डॉक्टरांनी कॅन्डल मार्च करून डॉक्टरांना झालेल्या मारहाणीचा निषेध केला. तसेच मिरज शासकीय रुग्णालयातील सर्व सेवा सायंकाळी 6 वाजल्यापासून बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. मिरज शासकीय रुग्णालयात आज डॉक्टरांनी सायंकाळी 6 वाजल्यापासून रुग्णसेवा बंद केल्या आहेत. बाह्य रुग्णालयाच्या आवारात सर्व डॉक्टर जमले होते. त्यांनी कॅन्डल मार्च काढून डॉक्टरांना मारहाण केल्याचा निषेध व्यक्त केला. जोपर्यंत डॉक्टरांना पोलीस संरक्षण मिळत नाही तोपर्यंत डॉक्टर कामावर जाणार नाहीत अशी भूमिका शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी घेतली आहे. त्यामुळे येथील रुग्णांचे हाल होत आहेत.
समाजाला एवढंच आम्हाला सांगायचं आहे की डॉक्टर पण एक मनुष्य आहे, त्याला देखील भावना आहेत, त्याला देखील वर्किंग आवर्स आहेत आणि त्यांना देखील प्रोटेक्शनची गरज आहे. तर समाजानं देखील डॉक्टरांना वेठीस धरू नये आणि सगळ्यांनी मिळून एकत्र होऊन जर आपण सगळ्या गोष्टी जर केल्या तर अशी परिस्थिती परत येणार नाही. आणि ह्याचा समाजाला समजावं म्हणून फक्त एक लाक्षणिक हा आज आम्ही बंद प्रोटेस्ट म्हणून केलेला आहे. परंतु कुठल्याही रुग्णांना आम्ही हानी येऊ दिली नाही. सगळे जे आपत्कालीन जे रुग्ण आले त्यांना ताबडतोब आम्ही ट्रीटमेंट दिलेली आहे, ॲडमिट करून घेतलेलं आहे. धन्यवाद.